विविध दलांचे शानदार पथसंचलन, राष्ट्रगीत व जय जय महाराष्ट्र माझा या राज्यगीताचे आसमंतात निनादणारे सूर अशा उत्साहपूर्ण व मंगलमय वातावरणात लालबहादूर शास्त्री क्रीडांगण, अकोला येथे आज सकाळी महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत आणि राज्यगीताचे सादरीकरण आणि राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी प्राण अर्पण करणाऱ्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस दल, पोलीस प्रशिक्षण केंद्र, महिला पोलीस, गृहरक्षक दल, अग्निशमन दल आदी पथकांनी शानदार पथसंचलन केले. पोलीस महासंचालकांकडून सन्मानचिन्ह प्राप्त पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गौरव यावेळी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. पोलीस निरीक्षक शंकर शेळके, सुनील पवार, काझी मोहम्मद फजलूर रहमान, विनय जाधव, अनिल टोपकर, सतीश फोकमारे, ज्ञानेश्वर सैरिसे, अब्दुल फहीम शेख चांद, सुनील राऊत, मंगेश महल्ले, विलास बंकावार, साजिद खालिक अब्दुल तसेच आदर्श तलाठी पुरस्कार प्राप्त रविशंकर पाली यांना गौरविण्यात आले.